दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आजकाल पुष्कळ गोष्टींवर ऑफर चाललेली असते. ही गोष्ट घेतली तर ही तुम्हाला फ्री मिळेल, ही गोष्ट घेतली तर ही तुम्हाला फ्री मिळेल. काही काही वेळा तुमचा नंबर जर लकी नंबरमध्ये तुम्ही आलात तर तुम्हाला दोन दिवस आणि दोन रात्र दोन जणांसाठी सिंगापूर ट्रिप फ्री असं काहीतरी असतं. आणि एक कपल असतं, नवरा बायको असतात आणि त्यांना तो नंबर लागतो आणि त्यांना असं वाटतं की आता झालं आमचं सगळं, आणि असं करून ते त्या कंपनीच्या ऑफिसमध्ये जातात. परंतु त्या ठिकाणी त्यांना सांगण्यात येतं की तुम्हाला वर्षभर पहिलं तर तुम्हाला आमच्या क्लबची मेंबरशिप घ्यावी लागेल, कंपनीची मेंबरशिप घ्यावी लागेल, तुम्हाला महिन्याला इतके पैसे भरावे लागतील, दर महिन्याला तुम्ही इतके पैसे भरा आणि एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर मग आम्ही तुम्हाला सिंगापूरला पाठवू. आणि त्या नवरा बायकोनी तिथंच बसून थोडासा हिशोब केला तर त्यांनी जर समजा घरी जरी तेवढे पैसे जमवले तरी ते जास्त पैसे ते जमवू शकतात आणि कोणाच्या मदत न घेता ते लोक बाहेर सिंगापूरला फिरायला जाऊ शकतात. आणि नंतर घरी आल्यानंतर त्यांना असं वाटलं की आपण फसवलो गेलो. परंतु नंतर त्यांनी विचार केला बसून की आम्हाला हे असं का वाटलं की आम्ही त्या ठिकाणी जावं. आणि सर्वात त्यांना मोठी गोष्ट समजली ती ही म्हणजे आम्हाला मोह झाला, आम्ही लालची बनलो, आम्हाला तो एक प्रकारचा मोफत जे आहे, फ्री जे आहे त्याचं आम्हाला त्याचा मोह आम्हाला पडला आणि म्हणून आम्ही गेलो. आपल्या जीवनामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेस आम्हाला असा मोह होतो. पैशाचा मोह आहे किंवा इतर गोष्टीचा मोह आहे. हा मोह आम्हाला नीट विचार करायला वेळ देत नाही. बघा, आपल्याला लालच जी आहे, मोह आहे, लालचीपणा जो आहे हा मनुष्याला अशा काहीतरी गोष्टी करण्यासाठी भाग पाडत असतो. बघा, आपल्या जीवनामध्ये असे मोह जे आहेत आणि जर जे आले तर आम्हाला ते देवाच्या सेवेपासून दूर नेतात. आम्हाला ह्या जगामध्ये देवाने कशासाठी पाठवलंय, त्याचा उद्देश काय, तो उद्देश आम्ही बऱ्याच वेळेस बाहेर बाजूला ठेवून देतो आणि मग काय करतो, आम्ही धनाच्या पैशाच्या मागे लागतो की जेवढं मला किती मला मिळवता येईल, कुठून कुठून मार्गाने मला पैसा येऊ शकतो, अशा प्रकारे मनुष्य विचार करू लागतो आणि जी सेवेची भावना आहे त्यापासून तो दूर निघून जातो.
बघा, पावलाचं ज्यावेळेस पाऊल किंवा इतर जे शिष्य आहे ते देवाची सुवार्ता गाजवत होते, देवाची मंडळ्या स्थापन करत होते ते, परंतु त्यांनी कधीही कोणाकडून पैसे मागितले नाही, कोणाची मदत घेतली नाही. काही वेळा बऱ्याच जणांनी स्वतःहून त्यांना पैसे दिले, कारण पाऊल आणि इतर शिष्य हे स्वतः दुसरं काम करायचे आणि त्यांचा उदरनिर्वाह चालवायचे. आणि ते कदाचित जर असं पण होतं की ते त्यांचं जे कार्य होतं ते इतके मोठं होतं आणि त्यांनी त्या मंडळांकडे पैसे मागितले असते तर त्यांना लोकांनी स्वतःहून दिलं असतं. आज आत्ता आम्हाला आजच्या जीवनामध्ये देवाची सेवा करायला कुठल्या गोष्टी प्रोत्साहन करत आहेत हे आम्हाला बघितलं पाहिजे. त्याचबरोबर कुठल्या गोष्टी अशा आहेत की जे ज्या आम्हाला देवाच्या सेवेपासून दूर नेत आहेत. लक्षात घ्या की जग आम्ही काय करतो हे वरवर बघत असतं, परंतु देव आम्ही ते का काम करत आहे हे पाहत असतो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, थेस्सलनीकाकरांस पत्र ह्याचा दुसरा अध्याय नववं वचन, First Thessalonians chapter two and verse nine. बंधुजनो, आमचे श्रम व कष्ट याची आठवण तुम्हास आहे. तुम्हातील कोणाला आमचा भार होऊ नये म्हणून रात्रंदिवस धंदा करून तुम्हास देवाच्या सुवार्तेची घोषणा केली. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.